नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज बुधवार आहे पाच जून आणि आजपासून स्कूलला सुरुवात झालेली आहे. परीच्या स्कूलचा आज पहिला दिवस आहे. तर डब्बा म्हटलं की थोडंसं आमच्या मॅडमचा थोडं जास्तच प्रॉब्लेम असतो, कारण हे तिखट बिलकुल खात नाही आणि हे भाजी खात नाही, ते भाजी खात नाही, खूप नाटकं असतात हिचे खायचे. तर पनीरची भाजी तेवढी आवडती आणि ती पण अशी आवडती. मी बुर्जी वगैरे करून दिली होती बऱ्याचदा, तर ती खाल्ली नाही. तर मग अशा पद्धतीची ग्रेव्ही भाजीच तिला आवडते म्हणून ती थोडीशीच तिच्यासाठी मी करून दिली. पनीर होतं घरातच शिल्लक आणि पहिलाच दिवस आहे म्हणून म्हटलं आवडीची भाजी द्यावी. तर पनीर होतं शिल्लक आणि जो पनीरचा जो रेडीमेड मसाला असतो तर तो थोडासा घेतला एक चमचाभर आणि तो तशा पद्धतीची भाजी मग हिला करून दिली.
धर बॅग.
तिकडे दे, मी उघडतो.
हे बॅग अडकवतो अगोदर. ठेवला ना बॅगमध्ये.
आणि आता परीचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि परी गेली आहे स्कूलला. तर लाईट इतकं वेळ झालं गेली, म्हणजे परी घरी असल्यापासूनच लाईट गेली. आणि <clears throat> मला जे मी पनीरच्या भाजीची तयारी वगैरे करून ठेवली त्यांना आता मिक्सर लावायचाच होता, तितक्यात लाईट गेली. तर हे लाईट म्हणजे गरमी, लाईट आणि हे पाणी याचा इतका त्रास व्हायला लागला आहे आता या उन्हाळ्याचा. खरंच या उन्हाळ्यातच खूप जास्त त्रास झाला आहे सगळ्याच गोष्टीचा. गरमी पण खूप आहे, पाण्याचा पण जास्त प्रॉब्लेम चालू आहे आणि लाईट तर इतकी जाते सारखी, काही विचारूच नका. तर आता लाईट गेलेली आहे, माझ्या चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहेत, भाजी बनवायची आहे. आणि daksh आणि त्याचे पप्पा जे आहेत ते मार्केटमध्ये गेलेत भाजी आणण्यासाठी. तर आता लेट तर झालं आहे भरपूर, त्यामुळे बहुतेक ते तर बाहेरच नाश्ता करून येतील, कारण त्यांना दोघांनी इडली आवडते आणि बाहेर गेलं की खाऊन येतातच त्याच्यामुळे. तर आता बा नंतर जेवणासाठी भाजी बनवायची तर दोघं तर येतीलच आणि लाईट पण येईल कदाचित. तोपर्यंत वाट बघते मी, तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घेते आणि नाही आली तर मग दुसरा काहीतरी पर्याय काढावा लागेल, बघूया.
सांगायचं ना तिथं पप्पांना.
तर daksh आता आलेला आहे भाजी घेऊन, भाजी आणायला गेले होते ते. आणि dakshला आज एक टास्क दिलेला होता. टास्क म्हणजे काय दिलेला होता daksh तुला
मला सगळी भाजी स्वतः आणायची होती म्हणून.
आणि किती पैसे दिले होते?
दोनशे रुपये.
तर आता daksh दो दोनशे रुपयामध्ये कसली आणि किती भाजी आणली ते बघूया आपण, कसं कसं बार्गेनिंग केलं आहे काय काय.
सांगा एक एक.
बर भरपूर अशी भाजी आणलेली आहे.
आता ही कोथिंबीर आणली दहा हजार रुपयाची दोन आणले. नंतर
कोथिंबीर तर छान आणली फ्रेश बघून. गुड.
अजून पालक आणली दहा रुपयाची. तिथं अजून मोठी पालक होती पण माझं लक्ष गेलं नाही त्याच्यावर, मला ही सापडली, मी आणली दहा रुपयाची पालक.
ओके.
त्यानंतर
कधी पण थांब, एक टिप सांगते, भाजी घेताना आहे ना अगोदर जरा थोडंसं मार्केटमध्ये फिरून बघायचं आधी, कुठं कुठं भाजी कशी काय फ्रेश वगैरे मस्त, आणि मग घ्यायला सुरुवात करायची.
त्यानंतर त्याच्यामध्ये डब्बू मिरची आणि गवारी आहे. गवारी दो दोन आहे, एक पंधरा रुपयाची पाव किलो आहे आणि एक दहा रुपयाची पाव, नाही किती वीस रुपयाची पाव किलो आहे.
असं का?
म्हणजे आम्ही पहिलं मी तिथं स्वतः घ्यायला गेलो, मग तिथं मी पंधरा रुपयावाली घेतली. त्यानंतर मग इथं ही वीस रुपयाची होती.
हे वीस रुपये नव्हती, पंधराचीच होती ती पण. अरे पंधराचीच होती. तुला आठवतं का आपण किती पैसे दिले? ह्याचे किती दिले शेंगाचे? शेंगा आणि गवार एका बाईकडनं घेतला आपण.
हां,
मग किती रुपये दिले आपण? साठ रुपये दिले. ते किती झाली गल्ली?
साठ रुपये. ती ही चाळीस रुपये.
ह्याचं चाळीस शेंगाचे आणि गवारीचे तिनं पाच रुपये कशाला महाग दिले मग?
हां हां झाले वीस.
मग किती रुपये दिले दिली गवार तिने?
पंधरा रुपयाची.
पंधरा रुपये तिने पण पाव किलो दिले. मी गव कवळी असल्यामुळे मी घेतली ती गवार एक्स्ट्रा अजून पाव किलो. आणि शेंगा
म्हणजे dakshने निब्बर गवार घेतली होती काय?
आता बघ किती कशी घेतली दाखव जरा. वरची गवार आहे ती मी घेतलेली, म्हणजे मला आवडली म्हणून घेतली. आणि ती खाली शिमला मिरची जवळ आहे ती गवार जरा नंबर वाटली मला. ह्या साईडला ह्या साईडला बघ मी घेतली ह्या साईडला बघ
नाही ठीक आहे ती पण, एवढी पण नाही काय.
म्हणजे म्हणजे तीस रुपयाला अर्धा किलो गवार घेतली.
दोन्ही पंधरा रुपयाचं.
तीस रुपयाची अर्धा किलो गवार. आणि शिमला मिरची कशी आणली?
शिमला मिरची वीस रुपये पाव किलो.
त्यांनी सांगितलं तेवढेच तू आणले का, दिले का पैसे? कमी करा म्हणला नाही का?
नाही, मला तर बरोबर वाटलं प्राईज म्हणून आणलं, काही एवढं महाग वाटलं नाही मला म्हणून.
बरं.
अजून नाही
त्यानंतर मग टमाटे आणले अर्धा किलो वीस रुपये. त्यानंतर मग काकडी आणली तीस रुपये अर्धा किलो.
तीसला अर्धा?
हां.
काकडी महाग आहे की मग.
त्यानंतर मग हे कारलं आणि हे दोडका एकशे पंचवीस पंचवीस ग्रॅमला, हे झाले वीस रुपये एवढं.
पण सव्वाशे ग्रॅम म्हणायचं, एकशे पंचवीस ग्रॅम.
आणि अजून
अजून
आणि ते वांगे दोन प्रकारचे कसे काय दिसतात ते?
नाही, एकच आहे.
वेगळे आहेत ना, बघ ना, हे हे वेगळे आणि हे वेगळे आहेत.
तू घेतलेली वांगी ती आहेत मोठेवाले.
तुम्ही घेतलेलं अजून?
अरे त्या बाबाकडे तुझ्याकडचे पाच रुपये माझ्याकडचे पाच रुपये घेऊन दिले नाही तर दहा रुपयाची एवढी बारकी छोटी वांगी त्यानं दिली आपल्याला अशी करून.
हां बरोबर.
ती दहा रुपयाची वांगी आणि त्यांनी तो किती घेतली ही?
ही वीस रुपयाची पाव घेतली.
मी ही दहा रुपयाची घेतली, छोटी होती म्हणून. आणि ती मला आवडत नव्हती म्हणून मी त्याच्याबद्दल ही घेतली, मला आवडते म्हणून.
बरोबर, वीस रुपयाला पाव.
वांगे कधी पण घेताना असे घ्यायचे, हे टेस्टी लागतात वांगे असे ग्रीनवाले.
असं करायचे.
अजून काय घेतला? अद अद्रक
अजून
बटाटा कसा आणला?
बटाटा आणला वीस रुपये पाव किलो, अर्धा किलो.
पाव किलो दोनच आले असते.
हां, वीस रुपयाला अर्धा किलो,
अर्धा किलो किती आले?
अर्धा किलो पाच झाले.
पाचच आले. आणि टमाटो अर्धा किलो किती आले?
हे पण ना मी पहिलं चार पाच मोठे मोठे बघितले, तेवढ्यातच झाला अर्धा किलो.
हां,
त्यानंतर मी असे छोटे छोटे घेतले.
तुला म्हणलं होतं का पाव किलो ही टमाटर तुला तू काय पाव किलो सांगितले का? महाग असतील तर पाव किलो
चुकीने म्हणले ते मी.
चुकीनं म्हणलं. ठीक आहे.
एक किलो सांगितले होते मी.
चाळीस रुपये किलो टमाटर आहेत आणि चाळीस रुपये किलो बटाटे आहेत.
त्यानंतर हे अद्रक आणलं
किती ग्रॅम?
एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे सव्वाशे ग्रॅम. ते आणलं मी वीस रुपयाला.
हम्म?
वीस रुपयाला हां वीस रुपयाला.
मला काय माहिती किती नाही. हां,
आणि नंतर हे शेंगदाणे आणलेले,
शेंगदाणे नाहीत, हे शेंगा आहेत. आतमध्ये जो असतो दाणा त्याला शेंगदाणे म्हणायचं. काय शेंगा?
ओल्या शेंगा
हां शेंग शेंगा हे आणलेले आपण चाळीस रुपयाला ह्या गवारीबरोबर
हम्म. किती? चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला किती?
अर्धा किलो, चाळीस रुपयाला अर्धा किलो आणले.
हम्म.
त्यानंतर हे लिंबू आणलेले दहा रुपयाला आणलेले,
वीस रुपयाला सहा.
वीस रुपयाला सहा आणलेले लिंबू. आणि त्यानंतर मग हे आंबे आणले,
कुठलाही केसर
केसर आंबा दोनशे पंचवीस रुपयाला, सॉरी दोनशे पन्नास रुपयाला अडीच ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, सॉरी अडीच किलो,
अडीचशे ग्रॅम बघ. ग्रॅममध्ये किती? अडीच किलोमध्ये ग्रॅममध्ये किती येते मला?
दोन हजार पाचशे ग्रॅम.
म्हणजे अडीच हजार ग्रॅम.
हां ते ते म्हणजे एकशे वीस रुपये किलोला होते आंबे, पण थोडं आम्ही कमी करून आणलेले आहेत. असे हे आंबे खूप चांगले आहेत.
बरं, मग कसं वाटलं तुला? म्हणजे काय आज भाजी भाजी बाजार करून कसं वाटलं? म्हणजे आपले पैसे खूप जास्त गेले का रेट रिजनेबल आहे का, कसं काय वाटतंय?
त्याला त्यातलं मला अजून काय कळत नाही कशा भाजी घ्यायचे काय, तर मग त्यामध्ये मी काय बोलू शकत नाही आता अजून.
आम्ही लहान होतो दादा, त्यावेळेस आमची आमची मम्मी आम्हाला वीस रुपये द्यायची भाजी आणायला.
हं.
आमचा आठवडे बाजार असायचा दर रविवारी.
हां तिथं पुढे गेलो.
आणि भाजी आणून आम्हाला कलिंगड आणायला सांगायची एखादं. त्यातच वीस रुपयाला अशी पिशवी भरून, एवढी पिशवी भरून भाजी यायची. जेवढं आता आहे का आंबे सोडून, ते आंबे सोडून जेवढं आहे ना इथं सध्या, तेवढं सगळी भाजी यायची वीस रुपयामध्ये. आणि ते आठवडाभर आम्ही खायचो. डायरेक्ट पुढच्या रविवारीच वीस रुपयाची.
किती यायची?
ठीक आहे, आता ही ही आंबे सोड.
आणि शेंगा पण ते
टमाटे कसे भेटायचे? पाच रुपये.
शेंग टमाटे पाच रुपयाला मिळायचे किलोभर, वांगी मिळायची दोन तीन रुपये किलो, हे पालक मिळायचे दोन रुपयाला, शिमला मिरची तर गावाकडे मिळत नव्हतं, वांगी मिळायची पाच रुपये किलो, दोन रुपये दोन रुपयाला पेंडी मिळायची.
कोथिंबीर एक रुपयाला दोन रुपयाला पेंडी भेटायची.
असं सगळं मिळून वीस रुपये द्यायचं आणि वरनं एक पाच रुपयाचं कलिंगड घेऊन यायचं खायला. नाहीतर मग आमच्या आई सांगायची जिलेबी आणायची पाव किलो.
बटाटे सात रुपये आठ रुपये किलो भेटायचे. मी पण जायचे, काकी मला पण, आमची काकी आहे ना, मी काकींकडे राहायचे, काकी पण मला पाठवायच्या भाजी आणायला. त्यावेळेस मी पण आणायची पिशवी भरून, पंधरा वीस रुपयात पिशवी भरून भाजी यायची.
अशा पद्धतीचा हा जो टास्क आहे तो dakshला दिला होता आज. ते एवढंच एवढ्यासाठी की मुलांना पण कळायला पाहिजे की आपण कशा पद्धतीची भाजी घेतली पाहिजे किंवा किती पैसे दिले पाहिजेत, किती परत घेतले पाहिजेत, भाजीचं भाजी म्हणजे खराब वगैरे चांगली हे ओळखता आलं पाहिजे.
आंब्याची चाळीस चाळीस
नाहीतर आजकाल मुलांना ना या अशा म्हणजे ह्याच्यातल्या गोष्टी बिलकुल कळत नाहीत की मार्केटमधून काय आणायचं, काय नाही आणायचं, कसलं आणायचं वगैरे काही नाही.
मी सांगतो, गवारीचे तीस रुपये, पंधरा पंधरा तीस, शिमला मिरची शिमला मिरची वीस रुपये, लसूण वीस,
कारण का म्हणजे काही पेरेंट्स असे असतात की जे मुलांना बिलकुल म्हणजे अशा गोष्टी सांगत नाहीत किंवा त्यांना म्हणजे पूर्णपणे कम्प्लिटली दूर असतात या गोष्टींपासून.
लिंबू नाही किती झालं? ऐंशी प्लस हां
फक्त त्यांचं ते स्कूल आणि त्यांच्या खेळ ह्याच्यामध्येच ते फक्त ते तेवढ्यापुरतंच त्यांना ठेवलेलं असतं.
हां हे किती बटाटे?
तर असं न करताना बाकी सगळ्या गोष्टी पण मुलांना जे आहेत ते शिकवल्या पाहिजेत. तर थोडंफार तरी त्यांना म्हणजे समजतात गोष्टी म्हणूनसाठी. तर इथे आता हे जे आहे ते टो टोटल भाजीला किती पैसे गेले तर त्याचा हिशोब करत होते. तर आंबे सोडून ना पूर्ण सगळ्या भाजीला जे आहे ते दोनशे ऐंशी रुपये गेले होते. कारण सध्या उन्हाळा असल्यामुळे भाज्या तर जरा जास्त महाग आहेतच आहेत आणि त्यातले त्यात कमी तर करत नाहीतच आजकाल भाजीवालेसुद्धा.
आणि तुम्ही तर म्हणला दोनशे रुपये दिले आणि मग दोनशे ऐंशी गेले, हे कसं आहे?
कारण का ते म्हणतातच एवढं तेवढं आम्हालाच महाग मिळालेलं आहे हे ते, त्याच्यामुळे.
तीनशे पैसे घातले.
आणि ठीक आहे, आजकाल म्हणजे द्यावंच लागतात काढून मागेल तेवढे.
दोनशे ऐंशी प्लस किती रुपये?
थोडंफार कोणीतरी करतं की म्हणजे पंधरा
तीन चार दिवस
पंधरा दोन दहा
रुपये पाव म्हणलं तर वीसला अर्धा, जर का स्वस्त असेल भाजी तर, किंवा वीसला पावशेर म्हणलं तर पंचवीसला अर्धा, तीसला अर्धा, तीसला अर्धा वगैरे असं देतात कोणी कोणी.
कांदा किती सांगितलं, किती रुपयाला कांदे वाटले गावाकडे,
आणि कोणी कोणी म्हणजे त्यांना परवडणारं नसेल तर नाहीत
कांदे वाटले.
त्याला एवढी टेस्ट कळते आता लगेच.
पण देत. तर अशा पद्धतीचं. तर कसा वाटला तुम्हाला हा टास्क?
तरी स्कूलला जाऊन आली हा ना?
हम्म.
काय काय केलं आज फर्स्ट डेला स्कूलला?
आणि मला ना मॅमनी दोन स्टार दिले.
दोन दोन कशासाठी?
हा. मी रोज स्कूलला जाते म्हणून दिलं.
रोज स्कूलला जाते? आजच फर्स्ट डे होता आणि रोज कुठं जाते? आणि तू काय आणलंय माझ्यासाठी स्कूलमधनं?
काय?
स्कूलमधून काय आणलंय?
काय हे
फुल.
असं फुल आणत असती परी आमची दररोज मला स्कूलमधून. I love you mummy असं म्हणते आहे ना.
हम्म, असं म्हणते मग.
हम्म.
ए, मी म्हणती.
कुठे आहे ध्वनी?
इथं इथं ब्लॅक शूज, ब्लॅक शूज दिसतंय का हे वालं?
आहा, हा ब्लॅक शूज वाली ध्वनी. <laughs> बघू,
शेंडीवाली. शेंडी पण आहे पहिले. आता खरं शेंडी नाही आहे.
असा रिझल्ट दिलाय, फोटो चिटकोन वगैरे, पूर्ण क्लास फोटो.
आणि इथं बघ पाठीमध्ये माझं फोन.
आणि इथं परीचा फोटो आहे. आणि परीचा आम्ही रिझल्ट घेतलेलाच नव्हता, म्हणून आज स्कूलच्याच फर्स्ट डेला दिलाय ना.
हम्म.
काय काय सांगितलंय? हा हा आहे फर्स्ट टर्म आणि सेकंड, नाही इथंच आहे फर्स्ट आणि सेकंड दोन्ही.
हम्म.
Academic progress, physical development, working habit, personality development.
अरे
काय आहे सध्या daksh काय रे?
कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट
म्हणजे काय?
कॉग्निटिव्ह.
म्हणजे रिझनिंग असतं ना,
म्हणजे
रिझनिंग म्हणजे क्लासिफिकेशन माहिती आहे का तुम्हाला? ॲनल ॲनालॉजी
थांब थांब, काय काय दिलं इथं बघू. Can arrange serially.
म्हणजे कुठल्याही गोष्टीचं सिरियल कसं त्याला म्हणजे आणायचं पॅटर्नमध्ये ते, म्हणजे तिला काय सांगितलं की त्याच्यामध्ये ती म्हणजे कसं परफॉर्मन्स दाखवते, तर very well, V W very well,
अगं परी. हम्म. आणि एफ डब्ल्यू म्हणजे फेअरली वेल आणि N I means need to improvement.
need improvement.
तर परीला बऱ्यापैकी व्हेरी वेल आहेत आणि फेअरली वेल म्हणजे फर्स्ट टर्मला बऱ्यापैकी.
हे लक्ष युपीएस चालू केलं, कशाला बंद करायला?
Can communicate in English very well, can follow instruction very well, knows phonic sounds of alphabet.
Phonic sounds म्हणजे एचा साऊंड अ येतं, बीचा साऊंड ब येतं, ते त्याला कळतंय का असं?
हां, fairly well. Can read and write sentences.
ते घेतलं नसेल अजून त्यांचं.
हां,
बस झालं आता.
बस.
हं.
नको का दाखवायला रिझल्ट?
हा, नको, बस आता.
नको.
काय करायचं तुला?
बरं जाऊ दे, सोड daksh, ठेवू दे.
कपडे बदला चला.
आणि बघा इथे मी तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं खूप गरम होतं आहे आणि खूप जास्त त्रास व्हायला लागला आहे पाण्याचा, लाईटचा वगैरे. आणि असं मला तर वाटलं की स्वामींनी माझं ऐकलं की काय. आणि चार वाजता खरोखरच पाऊस आला. चार वाजताच असं खूप सारं आभाळ काळं झालं होतं आणि खूप जास्त पाऊस नाही आला, पण बऱ्यापैकी थोडासा पाऊस पडला आणि तेवढंच बरं वाटलं जरासं. आणि गरमी काही एवढी कमी झालेली नाही आहे, कारण पाऊस पडल्यावर पहिला पाऊस पडला होता तसं जास्तच गरम होतं. आणि त्याच्यानंतर मग मी पाऊस वगैरे आला होता त्याच्यानंतर मग मी भाज्या वगैरे आणल्या होत्या, म्हणून ते ठेवण्यासाठी फ्रीज जरा घाणच झाला होता म्हणून फ्रीज सगळा स्वच्छ करून घेतला आणि अशा पद्धतीने ठेवला. तर हे फुलं वगैरे देवासाठी आणलेले होते, खूप सारे साठले होते आणि तर फ्रीज वगैरे स्वच्छ केला. अशा पद्धतीचा होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला हे नक्की सांगा आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.